Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये तिसगाव येथील इंदिरानगर परिसरातील काही महिला तीन दिवसापूर्वी शौचालयास जात असताना त्यांचे ड्रोनद्वारे शूटिंग केले म्हणून झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर चार जणांविरोधात पाथर्डी पोलिसांमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र चार दिवसानंतरही संबंधित आरोपींना अटक झाली नाही म्हणून दोषींवर कारवाई न केल्याच्या निषेधार्थ तिसगावमध्ये कडकडीत बंद पाळून कल्याण विशाखापट्टणम महामार्गावर वृद्धेश्वर चौकामध्ये निषेध सभा घेत आंदोलकांनी आरोपींसह पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
तिसगाव येथील इंदिरानगर परिसरातील काही महिला सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी शौचालयास जात असताना त्यांचे तिसगाव येथील काही तरुणांनी ड्रोन कॅमेराद्वारे शूटिंग केले म्हणून झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर चार जणांविरोधात पाथर्डी पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र चार दिवसानंतर देखील संबंधित आरोपींना अटक झाली नाही म्हणून दोषींवर कारवाई व्हावी यासाठी तीस जानेवारीला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी रास्ता रोको आंदोलनाला परवानगी नाकारली. त्यामुळे वृद्धेश्वर चौकाजवळ निषेध सभा घेऊन दुपारी बारा वाजेपर्यंत संपूर्ण तिसगाव शहर या घटनेच्या निषेधार्थ बंद ठेवण्यात आले होते. यावेळी आंदोलकांनी आरोपींविरोधात घोषणा देत पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
दलित महासंघाचा, बहुजन समता पार्टीचा, अन्याय करणाऱ्या हरामखोर प्रवृत्तीचा, अन्याय करणाऱ्या हरामखोर प्र-, प्रवृत्तीचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा, लहुजी वस्तादांचा, अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर फकीराचा.
या घटनेच्या निषेधार्थ दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे, महिला प्रदेशाध्यक्षा पुष्पलता सकटे, दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे, बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंत सकट, जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, उपाध्यक्ष सीताराम शिरसाट, तालुका अध्यक्ष पोपट शिंदे, माजी सरपंच काकासाहेब शिंदे, अरुण रायकर, वहाब इनामदार, सतीश साळवे आदींनी संयुक्तरित्या आंदोलनाचे नेतृत्व केले. फिर्यादीने आरोपींना पकडून पोलिसांच्या हवाली केले तरी देखील गुन्हा नोंदविण्यास विलंब झाला. पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. वाढीव कलमांचा अंतर्भाव करून कारवाई करा, अन्यथा राज्यभर आंदोलनाचा वणवा पेटेल. नगर जिल्ह्यात अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या असल्याने अहमदनगरचे अहिल्यानगर नामकरण करण्याऐवजी बिहार करा असा सवाल देखील सकटे यांनी केला आहे. तिसगाव येथील अवैध दारू विक्री, गुटखा, मटका, जुगार अशा अवैध धंदेवाल्यांशी पोलिसांचे आर्थिक हितसंबंध असल्यामुळे हप्तेखोर पोलिसांकडून कार्यवाहीची काय अपेक्षा करणार, अशा शब्दात दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी पोलिसांवर निशाणा साधला आहे.
अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी तिसगाव सारख्या एका ऐतिहासिक गावामध्ये शौचालया शौचालयाला जाणाऱ्या महिलांचं ड्रोन कॅमेऱ्याच्या साह्यानं काही तरुणांनी शूटिंग केलं. ही गोष्ट सुन मन सुन्न करणारी आणि कमालीची चीड आणणारी अशा पद्धतीची आहे की शिकलेले नवतंत्रज्ञान अवगत असणारी लोक आया बहिणींची अशा पद्धतीनं जर शूटिंग करत असतील तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे, ही गावाचा सुद्धा अवमान करणारी गोष्ट आहे. त्या तिसगावला नंतर अशा घटना घडल्यामुळे खूप भडकाऊ गाव म्हणतील कोणीतरी, भिकारचोट गाव म्हणतील. हा अवमान फक्त त्या महिलांचा नाही तर हा गावाचा अवमान असतो, हा तालुक्याचा अवमान असतो. आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला तर याच्याबद्दल काहीतरी करावंच लागेल. आणि म्हणून बहुजन समता पार्टीच्या वतीनं दलित महासंघाचे कार्यकर्ते आम्ही सगळे एकत्र येऊन आज ही निषेध सभा झाली. या सभेमध्ये आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे, पोलीस प्रशासनाचाही निषेध केलेला आहे, कारण पोलीस इथलं कामच करत नाही. पोलिसांचं फक्त पाकिटावर लक्ष आहे, आरोपीवर लक्षच नाही, कुठल्या कुठल्या गुन्ह्याकडे लक्ष नाही. खरं तर ही घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीचे गुन्हे अपेक्षित होते त्याच्यामध्ये इंडियन पिनल कोड तीनशे चोपन्न प्लेन बसतोय, तीनशे चोपन्न सी बसतोय आणि तीनशे चोपन्न डी सुद्धा बसतोय. एवढंच नाही तर I T sale खाली, ऍक्ट खाली सहासष्ट ई हा सुद्धा गुन्हा तिथं बसतोय, शिवाय अॅट्रॉसिटी आहे. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर गुन्हा सिरियस आहे, पण पोलीस प्रशासन इथं सिरियस नाही आहे. आणि म्हणून MAHARASHTRA मध्ये सर्वात मोठा क्राईम नगर जिल्ह्यात आहे. या अहमदनगरचं अहिल्यानगर नाव करण्याचा निर्णय काहीतरी जाहीर केला होता, मी वाचनात आहे. आम्हाला असं वाटलं होतं की अहिल्यानगर नाव केल्यामुळे कदाचित महिलांच्या वरचा तर अन्याय कमी होईल, पण तसं काही दिसत नाही. आज आम्ही या अहमदनगरचं बिहार जिल्हा म्हणून नामांतर जाहीर करतोय आणि जोपर्यंत हा कमी रेट येत नाही क्राईम रेट, तोपर्यंत या जिल्ह्याला मी तरी बिहार म्हणूनच ओळखणार. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही सरकारला इशारा दिलेला आहे की कारवाई करा. पोलिसांच्या ताब्यातून आरोपी जातोय, त्याला जामीन मिळेपर्यंत पोलीस त्याला पकडणार नाही. इतका भिकारचोट अनुभव या पोलीस प्रशासनाचा आहे की मला तर वाटतंय की पिटवून टाकावी सगळी व्यवस्था. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की काय होतंय बघू, पोलिसांनी कारवाई करो अगर न करो, आज आमच्या निषेध सभेमध्ये एक संकल्प आम्ही केलेला आहे की त्या आरोपीपैकी जो कोणी सापडेल, गावात सापडो, तालुक्यात सापडो, जिल्ह्यात सापडो, त्याची नग्न धिंड काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. दलित महासंघाची कारवाई त्यांच्यावर होणार म्हणजे होणार, एवढाच मी इशारा देतो आणि थांबतो. जय भारत, जय संविधान, जय लहुजी, जय फकीरा.
या घटनेचा निषेध व्यक्त करत महिला प्रदेशाध्यक्ष पुष्पलता सकटे, दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे, बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंत सकट यांनी NTVNEWS मराठीशी बोलताना आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
तिसगावमध्ये जी महिलांच्या विरोधात अन्याय अत्याचाराची घटना घडलेली आहे, या घटनेच्या विरोधात दलित महासंघाच्या वतीने आणि बहुजन समताच्या बहुजन समता पार्टीच्या वतीनं इथे निषेध सभेचं आयोजन केलेलं होतं. खरं तर इथं आज मोर्चा होता, आंदोलन करायचं होतं, परंतु इथं शासनानं परवानगी दिली नाही म्हणून निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या निषेध सभेमध्ये आम्ही असा ठराव केलेला आहे की जर हे जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांच्या वरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पोलीस स्टेशनला हजर करून सुद्धा ते तिथून फरार झालेले आहेत, तर तातडीनं त्यांना अटक करावी, अन्यथा इथल्या महिला किंवा दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीचे कार्यकर्ते आपल्या पद्धतीनं त्यांना धरून त्यांची नागवी धिंड काढतील, असा इशारा इथल्या पोलीस प्रशासनाला दलित महासंघाच्या आणि बहुजन समता पार्टीच्या आणि आमच्या महिला आघाडीच्या वतीनं मी देत आहे. धन्यवाद.
देशाचा प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला झाला आणि सत्तावीस जानेवारीला या दलित महिलांचं शौचाला गेलेल्या ठिकाणी ड्रोनद्वारे चित्रीकरण केलेलं आहे. अशा या विकृत मानसिकतेच्या आणि लिंगपिसाट प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज तिसगावमध्ये जाहीर सभा घेण्यात आली, निषेध सभा. आणि या सभेद्वारे आम्ही प्रशासना शासनाला चेतावणी देऊ देतो की अशा प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी दलित महासंघ MAHARASHTRA भर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी ही विनंती आहे, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने दलित महासंघ स्टाईलने आंदोलन करावं लागेल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील.
सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साडेपाचच्या सुमारास साडेपाचच्या सुमारामध्ये आमच्या ज्या दलित महिला शौचालयास उघड्यावर गेल्या असता या चार नराधमानं ड्रोनच्या साहाय्यानं त्यांचं जे चित्रीकरण अश्लील असं चित्रीकरण केलं, त्याबाबत आम्ही पाथर्डी पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा हा आमच्या आमच्या कार्यकर्त्यांना त्यांना पकडलं, त्याला जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून फक्त अॅट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. या गुन्ह्याच्या बाबतीत एक वेगळा मार्ग निघावा म्हणून एक अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावर प्रथमदर्शनी क्रायबर क्राईम सायबर क्राईमचे गुन्हे दाखल व्हावे, तीनशे चौपन्न अ ड सारखा गुन्हा दाखल व्हावा आणि आरोपींना तातडीनं अ, अटक व्हावी म्हणून या ठिकाणी आज निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. या निषेध सभेच्या अ, माध्यमातून मी या आपणाला सर्वांना सांगू इच्छितो, प्रशासनाला सांगू इच्छितो की जर आम्ही आठ दिवसाचा कालावधी आम्ही आरोपीला अटक करण्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे, जर आठ दिवसाच्या आत आरोपीला अटक केली नाही तर हा लढा आम्ही हे तीव्र आंदोलन आम्ही MAHARASHTRA भर करू आणि आरोपींना अटक करण्यासाठी भाग पाडू, अन्यथा आम्ही पुढचं आंदोलन हे तीव्र पद्धतीने करण्याची तरी माझी प्रशासनाला विनंती की त्यांनी ताबडतोब आरोपींना अटक करावी.
या घटनेचा निषेध व्यक्त करत शिवाजीराव बुलाखे, वसंतराव सकट, सीताराम शिरसाट, सुभद्रा ससाने यांच्यासह अनेक जणांनी न्याय देण्याची मागणी भाषणातून व्यक्त केली. यावेळी कडूबाबा लोंढे, मदिना शेख, छाया शिंदे, अनिता खंडागळे, सुरेखा शिंदे, शहानूर शेख, सतीश साळवे, मंडळाधिकारी प्रमोद कटारनवरे यांच्यासह गट नंबर दोनशे शहाण्णव मधील रहिवासी महिला पुरुष मोठ्या संख्येने या निषेध सभेप्रसंगी उपस्थित होते. या घटनेचा तपास करून दोषींवर कायद्यानुसार वाढीव कलमे लावून कोणालाही पाठीशी घालणार नाही असे आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी दिले. आंदोलकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना निवेदन देऊन आंदोलन स्थगित केले. या घटनेचा पुढील तपास Ahmednagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे करत आहेत. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.